नमस्कार मित्रांनो, मी निखिल पातोंड माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचा स्वागत करत आहे. आज आपण बघूया पॉईंटचे भागाकार. मॅक्झिमम विद्यार्थ्यांना पॉईंटच्या भागाकार खूपच अडचण जातो. आज मी तुम्हाला दोन ते तीन सेकंदामध्ये पॉईंटचा भागाकार शिकवणार आहे. चला बघूया आपण आता पॉईंटचा भागाकार. बघा आता ही रक्कम शून्य पॉईंट शून्य पंचेचाळीस भागिले शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ. बघा पॉईंट नंतर अंक किती आहे वर? एक दोन तीन, आणि खाली किती आहे पॉईंट नंतर अंक तीन, एक दोन तीन. म्हणजे बघा परत सांगतो मी, पॉईंट नंतर अंक वर आणि पॉईंट नंतर अंक खाली जर सारखे असतील तर पॉईंट चालला जातो. बघा पॉईंट नंतर अंक वर किती आहे? एक दोन तीन, खाली किती आहे? एक दोन तीन, पॉईंट चालला जातो आहे. बघा पंचेचाळीस भागेला नऊ, नवे पाची पंचेचाळीस झाला. कळलं का? बघा पॉईंट नंतर अंक वर म्हणजे पॉईंट नंतर अंक वर आहे तीन आणि पॉईंट नंतर अंक खाली किती आहे? तीन. जर पॉईंट नंतर वर अंक आणि पॉईंट नंतर खाली अंक सारखे असतील तर पॉईंट चालला. आता इथं बघूया आपण सेकंड नंबर कॉलम मध्ये शून्य पॉईंट छप्पन भागिले शून्य पॉईंट शून्य शून्य सात. बघा पॉईंट नंतर अंक वर किती आहे तर दोन, एक दोन. पॉईंट नंतर खाली अंक किती आहे तर तीन, एक दोन तीन. ठीक आहे. बघा पॉईंट नंतर वर अंक आहे दोन, पॉईंट नंतर खाली अंक आहे तीन. कमी कोणाला आहे तर वरच्याला एक, कारण की वर बघा पॉईंट नंतर दोन अंक आहे तर खाली पॉईंट नंतर अंक तीन आहे. वरच्याला पॉईंट नंतर एक अंक कमी आहे तिथे याचा शून्य. ठीक आहे, झाले पॉईंट नंतर वर अंक तीन, खाली पॉईंट नंतर तीन अंक, पॉईंट काढून टाकायचा. बघा पाचशे साठ भागिला सात. ठीक आहे, सात आठ छप्पन शून्य जसा तसा झालं उत्तर. बघा आता इथं बघा पॉईंट नंतर वर किती अंक आहे? तीन. पॉईंट नंतर खाली किती अंक आहे तर एक. बघा पॉईंट नंतर वर अंक किती आहे? तीन, एक दोन तीन, आणि खाली किती अंक आहे तर एक. म्हणजे कमी कोणाला आहे तर खालच्याला. किती कमी आहे तर दोन कमी आहे. बघा पॉईंट नंतर वर आहे तीन आणि खाली किती आहे एकच आहे. म्हणजे जेवढे कमी पडतील तेवढे आपण शून्य घ्यायचे. बघा शून्य पॉईंट शून्य नऊ नऊ भागेला एक पॉईंट एक शून्य शून्य. ठीक आहे, केले पॉईंट नंतर वर पण तीन आणि खाली पण तीन. आता पॉईंट चालला जातो. बघा आता उरलं काय मग नव्याण्णव भागेला वन वन झिरो झिरो. ठीक आहे, अकरा नव्हे नव्याण्णव, खाली किती उरला शंभर. भागेला जेवढे शून्य असतात तेवढा पॉईंट अंदर सरकतो. म्हणजे की बघा खाली किती शून्य आहे दोन, म्हणजे दोन घर अंदर, हा एक, दुसरं घर शून्याचं झालं तुमचं.
ठीक आहे, आता बघूया चौसष्ट भागीला शून्य पॉईंट शून्य शून्य आठ. बघा चौसष्ट भागीला शून्य पॉईंट शून्य आठ, पॉईंट नंतर वर किती अंक आहे तर काहीच नाही, पूर्ण रक्कम चौसष्ट. खाली पॉईंट नंतर अंक किती आहे तर पॉईंट नंतर अंक दोन आहे. बघा आता वर पॉईंट नंतर अंक काहीच नाही, आपण देऊ चौसष्ट पॉईंट शून्य शून्य भागीला शून्य पॉईंट शून्य आठ झाले. पॉईंट नंतर अंक वर पण दोन, खाली पण दोन. जर पॉईंट नंतर वर अंक आणि पॉईंट नंतर खाली अंक जर सारखे असतील तर पॉईंट चालला जातो. तुम्हाला सांगितलं मी ना, म्हणजे का बा चौसष्ट शून्य शून्य भागीला आठ पॉईंट काय सांगा, आठ एक आठ, आठ आठ चौसष्ट, आठ दोन शून्य जसेच्या तसे. ठीक आहे, परत बघा शून्य पॉईंट बहात्तर भागीला बारा, शून्य पॉईंट बहात्तर भागीला बारा, पॉईंट नंतर वर किती अंक आहे तर दोन, पॉईंट नंतर खाली किती अंक आहे तर काहीच नाही. परत बघा पॉईंट नंतर वर किती अंक आहे तर दोन, एक दोन, खाली किती आहे तर खाली एकही अंक नाही, मग आपण देऊ बघा शून्य पॉईंट बहात्तर भागीला बारा पॉईंट शून्य शून्य. आपण पण पॉईंट नंतर अंक इथं दोन केले. बघा पॉईंट नंतर अंक वर पण दोन आहे, खाली पण दोन आहे, पॉईंट चालला जातो. बघा बहात्तर भागीला बारा वर दोन शून्य, पॉईंट चालला गेला आणि शून्य झाले आपण. सांगा आता बारा सकम बहात्तर, बारा एक बारा, सहा भागीला शंभर, सहा भागीला शंभर. खाली जेवढे शून्य असतात तेवढा पॉईंट अंदर सरकत असतो, म्हणजे खाली शून्य किती आहे दोन, म्हणजे सात इथं आहे, एक घर आणि दोन, शून्य पॉईंट शून्य सहा. आता बघा शून्य शून्य पॉईंट शून्य सात. बघा पॉईंट नंतर वर किती अंक आहे तर चार, पॉईंट नंतर खाली अंक किती आहे तर दोन. ठीक आहे, बघा पॉईंट नंतर वर अंक किती आहे चार, एक दोन तीन चार, आणि खाली आहे दोन, एक दोन. कमी कोणाला आहे तर खालच्याला कमी आहे, किती कमी आहे तर दोन कमी आहे, तर दोन काय येतील शून्य. बघा शून्य पॉईंट शून्य शून्य एकोणपन्नास भागेला शून्य पॉईंट शून्य सात शून्य शून्य. पॉईंट नंतर वर किती अंक आहे चार, पॉईंट नंतर खाली किती अंक आहे चार, पॉईंट चालला जातो. तुम्हाला बोललो पॉईंट नंतर वर अंक आणि पॉईंट नंतर खाली अंक जर सेम असतील तर पॉईंट चालला जातो. मग उरलं काय इथं एकोणपन्नास भागेला सातशे. ठीक आहे, सात एक सात, साती साती एकोणपन्नास म्हणजे काय सात भागेला शंभर. तुम्हाला सांगलं खाली जेवढे शून्य असतील तेवढा पॉईंट अंदर असतो, म्हणजे काय शून्य पॉईंट शून्य सात. ठीक आहे, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.